राज्य सरकारच्या ऐतिहासिक कर्जमाफी वाटपाला अखेर मुहूर्त मिळालाय. बुधवारी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होतील. मंगळवारी मुख्यमंत्री तशा प्रकारची अधिकृत घोषणा देखील करणार आहेत. राज्य सरकार शेतकऱ्यांना सरसकट 1.5 लाखांची कर्जमाफी जाहीर केली आहे. राज्यातल्या सुमारे 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारी ही कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना म्हणून ओळखली जाते. मात्र कर्जमाफीचे ढिसाळ नियोजनामुळे कर्जमाफीची चालढकल सुरू होती. अखेर दिवाळीपूर्वी कर्जमाफी देण्याचं निश्चित झालंय.
शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे 2 लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतलाय शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. आपण जे ठराविक मुदत जी मुदतीमध्ये सुरू करणार आहोत आणि संपवणार, तो निर्णय सरकारने घेतलेला आहे. 2 लाखांच्या नंतरचं कर्जाची जे माहिती घेण्याचं काम सुरू आहे ती एक त्याच्यासाठी देखील एक वेगळी योजना, त्यामुळे ते जे निर्णय सरकारने घेतलेला आहे ते सरकार पूर्णपणे त्याचं पालन करणार आहे. हे गतिमान सरकार आहे, हे वेगवान सरकार आहे आणि म्हणून फक्त बोलाची बात बोलाची कडी नाही. एक बार कमिटमेंट दिया तो कमिटमेंट, फिर वो मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत आणि म्हणूनच आज अनेक इथं विकास कामांची भूमिपूजन झाली. माझा धनगर समाज इकडे बसलाय. अरे त्यांना किती कशा आपण 10 कोटी रुपये दिले अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी, स्मारकासाठी. अहिल्यादेवी होळकर खरं म्हणजे यांनी हजारो मंदिरं बांधली, त्यांचं योगदान फार मोठं आहे. 10 कोटी नाही, त्यांना 100 कोटी दिले तरी कमी पडते. आणि म्हणजे त्यांची उंची कामाची पैशामधून मोजता येणार नाही. ते आमचं कर्तव्य बाबांनो केलेलं आहे आणि आपल्याला जे जे काय आवश्यक आहे ते ते आपलं सरकार आपल्याला देईल, आपल्या पाठीशी उभं राहील. मला एवढंच सांगायचं आहे. आज शंभूराज देसाई यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जी अनेक कामं केलेली आहे विकासाची, त्याच्यामध्ये आजच्या कामाने आणखी भर पडणार आहे. त्यांना तर काय, त्यांच्याकडे आपलं कुठलं ते महसूल खातं आहे, पैसे येतात ना त्यांच्याकडे, उत्पादन शुल्क, यांचे पैसे आल्यावर मग आपण रस्ते बनवतो, विकास कामं करतो. महसूल आणि उत्पादन शुल्क, शेवटी महसूल देणारे ही खाती आहेत. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर आपल्याला मी एकच सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहून खऱ्या अर्थाने ही योजना आम्ही बरोबर सुरू केली. आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही मिळून ठरवलं की लाडक्या बहिणींना न्याय द्यायचा. कारण काही लोक म्हणाले 1,500 रुपयात काय होतंय, 1,500 रुपयात काय महिलांना विकत घेता काय, 1,500त काय त्यांना लाच देता का, ती काय काय बोलायला लागले, वाटेल ते बोलायला लागले. त्यांना जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे होती. <clears throat> परंतु त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आपण? पण ज्यांना जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत, जे पैशाच्या राशीत लोळतायत, त्यांना 1500 रुपयाचं मोल कळणार नाही. पण माझ्या या लाडक्या बहिणींना त्याचं मोल कळतंय आणि तुमच्या या भावाला देखील त्याचं मोल कळतंय. कारण मी देखील एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेलो सर्वसामान्य एक कार्यकर्ता आहे. माझी आई कसं घर चालवायची हे मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी ठरवलं होतं, जेव्हा कधी माझ्याकडे काही देण्याची जबाबदारी येईल, देण्याचे अधिकार येतील, तेव्हा मी जे देईन ते सर्वसामान्य गोर गरीब लोकांना देईन. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं, मला काय मिळालं यापेक्षा मी राज्यातल्या जनतेला काय दिलं हे पाहणारा कार्यकर्ता मी आहे. आणि म्हणून ही योजना कधी बंद होणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील. त्याहीपेक्षा जास्ती देण्याची ताकद तुम्ही दिली तर कधीही आम्ही हात आकडता घेणार नाही, कारण हे तुमचेच पैसे आहेत. तुमच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आमचं सरकार आहे. माझ्या सर्वसामान्य या इकडे भाऊ लाडके बसलेत, ज्येष्ठ आहेत, या ठिकाणी सर्व क्षेत्रातली लोक आहेत, शेतकरी आहेत. सरकार कुणासाठी असतं? सरकार सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी सरकार असतं. मला काय मिळालं? पूर्वीची सरकार माझं काय, माझं काय, जेव्हा माझं काय माझं काय होतं तेव्हा समोरच्या जनतेला काही मिळत नाही. पण इथं उलट आहे. हा एकनाथ शिंदे सगळ्यांना भेटतो, सगळ्यांकडे जातो, शेतावर जातो, बांधावर जातो, रस्त्यावर जातो, स्वतः काम पाहतो. मला म्हणतात विरोधक, हे काय मुख्यमंत्र्याचं काम आहे का? मग काय मुख्यमंत्र्याचं काम घरी बसायचं आहे का? का फक्त ऑफिसात बसायचं काम आहे? अरे मुख्यमंत्र्याचं काम सर्वसामान्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या भावना, त्यांना संवाद साधणं, त्यांच्या व्यथा ऐकून घेणं हे आहे. आणि म्हणून मी नेहमी बाबांनो आपल्याला सांगतो की सीएम म्हणजे लोक म्हणतात चीफ मिनिस्टर, पण मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि म्हणून जेव्हा सर्वसामान्य माणूस स्वतःला समजतो तेव्हा सर्वसामान्यांमध्ये जायला अडचण वाटत नाही, कुठलाही प्रोटोकॉल मध्ये येत नाही. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे तुमचा, तुम्ही इतक्या वर्षापासून बघताय काय बदल झालाय माझ्यात. जो मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार, <clears throat> हा माझा शब्द आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना, माझ्या लाडक्या कामगारांना, लाडक्या ज्येष्ठांना माझं एवढंच सांगणं आहे, हे तुमचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आज मला सांगा, एकीकडे मोठमोठे प्रकल्प होतात, दुसरीकडे मोठमोठे उद्योग येतात, लोकांच्या हाताला काम देण्याचं काम आपलं काम सरकार करतंय, आणि तिसरीकडे कल्याणकारी योजना आपण आणतोय. मुख्यमंत्री 3 गॅस सिलेंडर मोफत आपल्याकडे आले की नाही माहित नाही अजून. 3 गॅस सिलेंडर मोफत वर्षाला माझ्या लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि म्हणून आता 2 हप्ते तुम्हाला मिळाले, हा हप्ता पण आता मिळेल, पुढचा हप्ता, त्याच्या पुढचा हप्ता, हे कायम चालू राहील. ही योजना कधीही बंद पडणार नाही. कोणी माईकालाल ही योजना बंद पाडू शकत नाही. ही कायम स्वरूपी योजना आपली आपण सुरू केलेली आहे. फक्त मतं मिळवण्यासाठी नाही, तर माझ्या लाडक्या बहिणींची पत वाढवण्यासाठी, त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना आपण केली. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील लखपती दिदी असेल, ड्रोन दिदी असेल, जनधन योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, या सगळ्या योजना केल्या. त्याला आपण आपल्या राज्याच्या योजना जोडल्या. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देताना मुख्यमंत्री सुरक्षित बहीण देखील देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि या राज्यामध्ये कोणीही माझ्या मुली बाळांना, आया बहिणींकडे वाकड्या नजरेने जर पाहण्याचा प्रयत्न केला तर त्याला माफ केलं जाणार नाही, त्याला कोणी क्षमा नाही, चुकीला माफी नाही. हे सरकारचं धोरण आहे. विरोधक म्हणाले बदलापूरच्या जे घटना झाली, एका छोट्या 4 वर्षाच्या मुलीबरोबर जो अन्याय अत्याचार झाला त्या नराधमाला फाशी द्या, लवकर आणा, फाशी द्या, लवकर आणा, फाशी द्या, असे विरोधक म्हणत होते.
आणि जेव्हा त्या पोलिसावर त्या नराधमाने गोळी झाडली आणि पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला तर गळा ओरडून ओरडायला लागले, अरे ही तुमची दुटप्पी भूमिका कुठली? एकदा म्हणताय फाशी द्या, दुसऱ्यांदा म्हणताय त्याला का मारलं? जर तो सुटला असता तर म्हणाले असते पोलिसांकडे बंदुका काय शोपीसला ठेवल्यात, हेही तुम्ही म्हणाले असता. आणि म्हणून दोन्हीकडे चालणारा कोण असतो? आणि म्हणून या दुटप्पी लोकांपासून आपण सावध राहा. मी आपल्याला एवढंच सांगतो, या माझ्या सगळ्या मुली बाळी आया बहिणींचं रक्षण करणं हे सरकारचं काम आहे. हे न्यायप्रविष्ट प्रकरण न्यायालय न्याय देवता जो काय निर्णय घेईल तो घेईल, परंतु मी आपल्याला सांगतो हे जे काय हे दुटप्पीपणा, हे जे गळा ओरडून बेंबीच्या देठापासून ओरडण्याचं काम करतायत, हे मगरीचे आसरूट का ढाळणारे हे लोक जे आहेत, हे कुठलंही चांगलं काम करा, विकासाचं काम करा, त्याच्या विरोधात, कुठली योजना आणा त्याच्या विरोधामध्ये, जनतेची योजना त्याच्या विरोधामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींची योजना त्याच्या विरोधात, माझ्या लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांची योजना त्याच्या विरोधामध्ये. मला सांगा, अशा लोकांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन मतपेटीद्वारे या अशा दुटप्पी आणि या अशा दुष्ट लोकांना मतपेटीद्वारे त्यांचा एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाही. असा पत्रकारांना मी काय सांगितलं, मतपेटीद्वारे ही जनता त्यांचा एन्काउंटर करेल, कारण या जनतेच्या विरुद्ध सातत्याने बोलतायत, सातत्याने विरोध करतायत. माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद पाडायचं त्यांनी प्रयत्न केले, म्हणाले आमचं सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद पाडू. अरे कुठे फेडाले पाप? आणि म्हणून तुमचा भाऊ हा तुमच्या सोबत आहे, काळजी करायचं कारण नाही. या ठिकाणी ही योजना निवडणुकीसाठी आम्ही सुरू केलेली नाही, तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कुटुंबाला थोडा हातभार लागावा म्हणून ही योजना आम्ही सुरू केली आहे. आणि म्हणून किती कोणी आलं तरी सुद्धा ही योजना कायम सुरू राहणार, हा शब्द या ठिकाणी देतो. शंभूराज, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. वेळ बराच झालाय, खूप वेळापासून ही लोक आलेत, त्यांना मला सगळ्यांनाच धन्यवाद द्यावेसे वाटतात, कारण तुम्ही फक्त शंभूराज देसाईच्या या मतदारसंघामध्ये म्हणजे हा मोठा कार्यक्रम जेव्हा होतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अख्ख्या जिल्ह्याचा होतो, तेवढी लोक शंभूराजच्या फक्त विधानसभेच्या मतदारसंघातून इथं आली आहे.
यावरून शंभूराज, तुमची लोकप्रियता या ठिकाणी, तुमच्या कामाची पोचपावती या तुमच्या मतदारांनी, या जनतेने आजच्या त्यांच्या उपस्थितीतून दिलेली आहे. त्यामुळे शंभूराज यांना मी शुभेच्छा देऊ का आताच ॲडव्हान्समध्ये? नोव्हेंबर म्हणजे आता सगळ्यांनी हात वर करा आणि मला सांगा, आतापर्यंत जेवढं रेकॉर्ड शंभूराज देसाई यांनी केलं ते सगळे रेकॉर्ड मोडणार आपण, सगळे रेकॉर्ड तुटणार, समोरच्याचं डिपॉझिट जप्त होणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.